नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडवा विशेष गाठी कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. याला साखरेचा हार असेही म्हणतात आणि गुढीपाडव्या दिवशी गुढीला साखरेचा हार घातला जातो. त्यामुळं आपण बाहेरून विकत न आणता घरच्या घरी फटाफट बनवून तयार करणार आहोत. याला काहीच टाईम लागत नाही. या अगोदरच्या रेसिपीमध्ये आपण पांढरा शुभ्र साखरेचा हार कसा बनवायचा हे पाहिले होते. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आज आपण दोन कलरचे हार कसे बनवायचे हे पाहणार आहोत. यामध्ये एक आपण हार साच्यामध्ये बनवणार आहोत आणि दुसरा आहे ना तो आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत, कारण सगळ्यांकडे साचा अवेलेबल नसतो. यासाठी आज मी सोप्या पद्धतीने आप्पे पात्रामध्ये पण परफेक्ट हार कसा बनवायचा हे सांगणार आहे. गाठी बनवण्यासाठी येथे पातेल्यामध्ये एक कप साखर घालून घ्यायची. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेऊ. ही साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. एक कप साखरेसाठी अर्धा कप पाणी असे मेजरमेंट मी इथे घेतले आहे आणि हे अगदी योग्य मेजरमेंट आहे. आता इथे पाण्यामध्ये साखर व्यवस्थित अशी विरघळली आहे. हा पाक आपल्याला आता लो टू मीडियम हीटवर शिजवून घ्यायचा आहे. आता पाक शिजत आहे तोपर्यंत आपल्याला गाठी बनवण्यासाठी इथे कपला तूप लावून घ्यायचे आहे. इथे मी सिलिकॉनचे कप घेतले आहेत. आता याला तूप लावून घेऊ. आता तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे कप अवेलेबल नसतील तर काय करायचे, घरामधील एकसारख्या आकाराच्या छोट्या छोट्या वाट्या घ्यायच्या, त्यामध्ये तूप लावून घ्यायचे आणि नंतर धागा ठेवून आपल्याला बनलेला पाक घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये पण अगदी परफेक्ट अशा आपल्या गाठी बनवून तयार होतात. आता इथे माझ्या सिलिकॉनच्या कपला तूप लावून झालेलं आहे. यामध्ये धागा ठेवून घेऊ आणि धागा आपल्याला प्रॉपर यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं ना, आपण ज्या गाठी बनवणार आहोत ना त्या सेम डिस्टन्समध्ये बनतात, कुठे दूर कुठे जवळ अशा नाहीत बनणार. यासाठी ही टिप्स तुम्ही ते लक्षात ठेवा. आता हा पाक मी पाच ते सहा मिनिट मीडियम हीटवर शिजवून घेतला आहे. आता हा पाक शिजला का नाही ओळखायचे कसे हे सांगते. पाक शिजला आहे का नाही ओळखायचे कसे, यासाठी इथे एका डिशमध्ये मी थोडासा पाक घालून घेत आहे. हा पाक आपल्याला एखादा मिनिट थंड करून घ्यायचा आहे आणि पाक शिजवत असताना तो सतत हलवत राहायचा. आता तुम्ही इथे बघू शकता मी जे थेंब घालून घेतला आहे ना तो पसरत आहे, याचा अर्थ आपला पाक शिजला नाही. आणखी हा पाक आपल्याला चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचा आहे. आपण ज्यावेळेस घरी गाठी बनवतो आणि त्या अगदी परफेक्ट अशा बनतात त्यावेळेस मनाला वेगळाच आनंद असतो. आता हा पाक मी आणखी दोन ते तीन मिनिट शिजवून घेतलेला आहे. हा चेक करून घेऊ. यासाठी इथे डिशमध्ये मी थोडासा पाक घालून घेत आहे आणि हा एखादा मिनिट आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पातेल्याच्या कडेला पण साखरेचे क्रिस्टल तयार होत आहेत. याचा अर्थ आपला पाक शिजत आला आहे आणि डिशमध्ये घालून घेतलेला पाक पण बघू शकता तो बिलकुल पण पसरत नाही. ह्याची आणखी एक ट्रिक्स तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने चेक करायचे. इथे दोन तारी पाक तयार झालेला आहे, याचा अर्थ आपला पाक व्यवस्थित असा शिजला आहे. आता यामध्ये पाव चमचा फूड कलर घालून घेतला आहे. इथे मी येलो कलरचा फूड कलर घालून घेत आहे. आता हे व्यवस्थित असे पटकन एकजीव करून घ्यायचे. ही प्रोसिजर अगदी फास्ट झाली पाहिजे, नाहीतर काय होतं ना, पाक जसा जसा थंड होईल तशी तशी त्याची साखर बनते. त्यामुळे ही प्रोसिजर आपल्याला अगदी फास्टमध्ये करून घ्यायची आहे. मी जो पाक शिजवून घेतला होता ना त्यामधील अर्ध्या पाकामध्येच येलो कलर घालून घेतला आहे आणि दुसरा अर्धा जो उरलेला पाक आहे ना त्यामध्ये ऑरेंज कलर घालून घेणार आहे. आणि पाक जरी थंड झाला तर टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. पातेले गॅसवरती ठेवायचे, दोन चमचे पाणी घालायचे आणि आणखी एक वेळेस हलवून पाक बनवून घ्यायचा. यामुळे काय होते ना, फक्त आपण ज्यावेळेस पहिल्यांदा पाक बनवतो तो पांढरा शुभ्र होतो आणि नंतर जर आणखी पाक शिजवायला घेतला ना तर त्याला हलकासा पिवळा कलर येतो. त्यामुळे ही प्रोसिजर तुम्हाला फास्ट करून घ्यायची आहे. तर साच्यामध्ये पाक घालून झाला की आपल्याला फक्त पाच मिनिटासाठी हा थंड होऊ द्यायचा आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे रिझल्ट बघू शकता, फटाफट गाठी बनून तयार झाल्या आहेत. याला काहीच टाईम लागलेला नाही आणि किती परफेक्ट अशा बनल्या आहेत, जशा मार्केटमध्ये आपल्याला भेटतात ना अगदी त्या पद्धतीने. त्यामुळे या गुढीपाडव्याला आपल्याला गाठी बाहेरून आणण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर गाठी घरी बनवल्या ना तर अगदी परफेक्ट अशा बनवून तयार होतात. आणि हा हार मी तुम्हाला एक वेळेस उचलून पण दाखवते, जसा मार्केटमध्ये असतो ना सेम त्या पद्धतीने आज आपला हा हार बनला आहे. आता आपण ऑरेंज कलरच्या गाठी बनवून घेऊ. हा साखरेचा हार कोणत्याही साच्यात न बनवता आप्पे पात्रामध्ये कसा बनवायचा हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी परफेक्ट असा हा बनवून तयार होतो आणि कमीत कमी साहित्यात घरच्या घरी फटाफट बनतो. गाठी बनवण्यासाठी इथे मी आप्पे पात्राला तूप लावून घेत आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल पण लावून घेऊ शकता. तूप लावल्यामुळे काय होतं ना, आपण ज्यावेळेस आप्पे पात्रामध्ये हाराचे बॅटर घालून घेणार आहोत ना त्यावेळेस ते आप्पे पात्राला चिटकू नये यासाठी. आता तूप लावून झाले की यामध्ये अशा पद्धतीने धागा ठेवून घ्यायचा आहे. आता इथे जो आपण पाक ठेवला होता ना त्यामध्येच कलर घालून घेऊ. आता यामध्ये मी ऑरेंज कलरचा फूड कलर घालून घेत आहे. कलर घालणे अगदी ऑप्शनल आहे, फक्त गाठी सुरेख दिसावा यासाठी मी कलर घालून घेत आहे. पाक व्यवस्थित शिजला आहे. आता तो आपण आप्पे पात्रामध्ये घालून घेऊ. आप्पे पात्रामध्ये घालत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जो त्याचा धागा आहे ना तो वरती आला नाही पाहिजे, धागा सेंटरलाच गेला पाहिजे. तुम्ही जर मी सांगितलेल्या पद्धतीने गाठी बनवल्या ना तर तुमच्या गाठी अगदी परफेक्ट बनवून तयार होतील.
आप्पे पात्रामध्ये पूर्णपणे पाक घालून झाला की आपल्याला पाच मिनिट थंड करण्यासाठी आप्पे पात्र साईडला ठेवून द्यायचे आहे. इथे पाच मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता किती इझिली गाठी आहेत ना त्या यामधून साईडला होत आहेत, अगदी परफेक्ट. तुम्ही अशा पद्धतीने जर घाटी बनवल्या तर तुम्हाला यावर्षी गुढीपाडव्याला घाटी विकत आणायची काहीच गरज नाही. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.